नमस्कार, मी सचिन, आपण पाहत आहे जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. जागतिक मराठी भाषा दिनी मुख्यमंत्र्यांसह सेना कार्याध्यक्ष उद्धव ठाकरेंनी दिल्या शुभेच्छा. मराठीची अस्मिता जपण्याचे मराठी बांधवांना आवाहन. भाजपच्या दबावामुळेच वोटिंग मशीनमध्ये घोळ झाल्याचा अमरावतीतील पराभूत उमेदवारांचा आरोप. निषेध मोर्चातून व्यक्त केला भाजप विरोधी संताप. दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी शाळा चालवणाऱ्या संस्थाचालक कर्मचाऱ्यांचे आझाद मैदानात आंदोलन. शासनाच्या दुर्लक्षित भूमिकेचा संस्थाचालकांनी केला निषेध. बारावीच्या परीक्षांना राज्यभरात सुरुवात. राज्य मंडळाच्या हेल्पलाईनचा विद्यार्थ्यांना फायदा. राज्यातील विद्यार्थ्यांच्या संख्येत दहा पटीनं वाढ. आणि तब्बल सोळा तासांच्या परिश्रमानंतर हार्बर रेल्वे लाईनवरील मालगाडी उचलली. सातशे कर्मचाऱ्यांना करावी लागली तारेवरची कसरत. बारावीच्या परीक्षांना सुरुवात झाली. यावर्षी विद्यार्थ्यांची संख्या ही दहा पटीनं वाढली. संपूर्ण राज्यातून पंधरा लाखाहून अधिक तर मुंबईत तीन लाखाहून अधिक विद्यार्थी परीक्षेला बसलेत. विशेष म्हणजे परीक्षांच्या वेळी विद्यार्थ्यांना कोणताही गोंधळ निर्माण होऊ नये याकरिता मंडळांच्या वतीनं विशेष हेल्पलाईन देखील सुरू करण्यात आले आहेत. आयुष्याच्या महत्त्वाच्या टप्प्यावरील बारावीच्या परीक्षांना राज्यामध्ये सुरुवात झाली. यावर्षी बारावीच्या विद्यार्थ्यांची संख्या दहा पटीनं वाढली आहे. संपूर्ण राज्यातून पंधरा लाख पाच हजार तीनशे पासष्ट विद्यार्थी परीक्षा देत आहेत. त्याकरिता दोन हजार सातशे दहा केंद्र स्थापन करण्यात आले. यामध्ये मुंबई विभागातून तीन लाख एकोणचाळीस हजार सहाशे बहात्तर विद्यार्थी परीक्षेला बसले. मुंबईत एकूण पाचशे सत्तावन्न परीक्षा केंद्र आहेत. विशेष म्हणजे गणित, बीके व अकाउंटिंग विषयासह विज्ञान शाखेतील भौतिकशास्त्र आणि रसायनशास्त्राच्या विद्यार्थ्यांना कॅल्क्युलेटर वापरण्याची परवानगी देण्यात आली. बारावीच्या सर्व शाखांमधील पहिला पेपर इंग्रजी विषयाचा होता. त्याकरिता विद्यार्थ्यांनीही जोरदार तयारी केली होती.
पहला दिन था, सबके मन में टेंशन था और फिर सब आए थे तो पता नहीं चल रहा था कि क्या करना है, बट फिर यहाँ के टीचर्स बहुत अच्छे हैं, उन्होंने बहुत अच्छे से बताया क्या क्या लिखना है, क्या सब करना, और पेपर भी बहुत अच्छा था। बहुत हेल्पफुल है वो हमारे लिए, मतलब सारी इन्फॉर्मेशन वो हमें देते हैं और बस।
आपने कभी इस्तेमाल किया है उस हेल्पलाइन का?
हाँ, मैंने किया है।
पेपर तसा चांगला होता, पण स्टार्टिंगला थोडं नर्वस वाटत होतं, पण जसा पेपर आला हातात तेव्हा काही सुचलं नाही. पेपर लिहिला आणि बाहेर आलो. प्रिपरेशन तर भ पूर्ण केली होती आणि त्या त्या हिशोबाने पेपर तर लिहिलेला आहे. आता बघू पुढे काय होतं.
बहुत अच्छा गया, बहुत अच्छा, इजी था बहुत.
आपने क्या प्रिपरेशन किया?
किया था, सब किया था, तो पहले लगा कि बहुत जाएगा, गंदा जाएगा, लेकिन अच्छा गया, अच्छा था पेपर आज का.
बहुत अच्छा पेपर था और इजी लग रहा था. इंग्लिश का अच्छा गया, मेरा तो अच्छा गया, बाकी का मुझे मालूम नहीं है.
मैंने तो बेस्ट किया था और मैंने लिख के भी आया हूँ पूरा, और बाकी ऊपर वाले के हाथ में और एग्जामिनर के हाथ में वो कितना मार्क्स दे क्या करे.
पहला दिन था तो एग्ज़ाम मतलब सेंटर पे आने से पहले थोड़े नर्वस थे, लेकिन जब क्वेश्चन पेपर आया तो लगा कि हाँ वही तो है जो पढ़ा है. फिर जब करने लगे तो इजी था, हो गया. मैं साइंस
तो आज इंग्लिश का आज आपका कौन सा पेपर?
इंग्लिश का.
हाँ, तो कैसे गया?
बताना चाहूँगा, पेपर बहुत आसान बना दिए थे, बहुत इजी पेपर था वाकई में.
कौन सा पेपर था आपका?
इंग्लिश.
परीक्षेदरम्यान कोणताही गोंधळ होऊ नये, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांच्या शंकांचं निराकरण व्हावं याकरिता मुंबई विभागीय मंडळाच्या वतीनं दोन सात आठ आठ एक शून्य सात पाच आणि दोन सात आठ नऊ तीन सात पाच सहा ही हेल्पलाईन सेवा सुरू करण्यात आली. या हेल्पलाईनमुळे विद्यार्थ्यांना खूप फायदा होताना दिसला, तर प्राचार्य वर्गानेही त्याचं स्वागत केलंय.
सर्वप्रथम मी सर्व विद्यार्थ्यांना या परीक्षेसाठी जे आहे ते बेस्ट ऑफ लक देते. त्यांना त्यांनी शांत चित्ताने आणि पूर्णपणे स्वतःवर विश्वास ठेवून त्यांनी जो आत्ता वर्षभर जो अभ्यास केलेला आहे त्याच्यावर विश्वास ठेवून त्यांनी ही परीक्षा द्यावी आणि त्यांना याच्यामध्ये सुयशच मिळेल आणि मी सुयश चिंतिते. यावर्षीची या एक्झामची एक खासियत आहे आणि ती म्हणजे जे आपले शिक्षण मंत शिक्षणमंत्री जी तावडे जी आहेत त्यांनी यावेळेस हेल्पलाईनची सुविधा मुलांसाठी तयार केलेली आहे. ह्या हेल्पलाईनचे ज मी एक दोन नंबर सांगू इच्छिन, असे तर बरेच नंबर त्यांनी दिलेले आहेत. Zero triple two seven six five two four four five किंवा zero triple two seven eight nine three seven five six या आणि अजून अशा जे अनेक नंबर त्यांनी दिलेले आहेत त्याच्यावरती जर का मुलांनी फोन केला तर त्यांना जर का कुठल्याही प्रकारची चिंता त्यांना सतावत असेल किंवा कधी मुलं आपली आता मुंबईसारख्या शहरामध्ये ट्रॅफिकचे प्रॉब्लेम्स असतात, तर अशा वेळेस जर का ते कुठल्याही ट्रॅफिकमध्ये अडकले आणि त्यांनी अशा हेल्पलाईनवरती त्यांच्या मोबाईलवरतून फोन केला तर ते त्यांना गाईड करतील की त्यांनी जवळच्या कुठल्या सेंटरवरती जावं, त्याच्यामुळे त्यांना टेन्शन येऊ नये यासाठी तावडेजींनी हा निर्णय घेतलेला आहे. तसंच आपण बघतो की दहावी आणि बारावी या परीक्षा या विद्यार्थ्यांच्या आयुष्यामध्ये एक माइलस्टोन असतात आणि त्यामुळे त्यांना या वि या परीक्षांचं खूप भय, टेन्शन, सर्व कुटुंबाकडून अपेक्षा याच्यामुळे त्यांच्यावरती एक प्रेशर असतं आणि ह्या प्रेशरला कधीकधी मुलं लहान असल्यामुळे टॅकल करू शकत नाहीत आणि त्यासाठी ह्या हेल्पलाईनचा उपयोग होऊ शकतो. कारण ह्या हेल्पलाईनमधून त्यांना काउन्सिलिंग पण केलं जातं की त्यांना नैराश्य येऊ नये, त्यांनी आत्महत्येसाठी प्रवृत्त होऊ नये किंवा कुठल्याही तऱ्हेने स्वतःला अपाय करून घेऊ नये यासाठी त्यांना छानपैकी याच्यामध्ये मार्गदर्शन केलं जातं, ज्यामुळे त्यांना उत्साह आणखीन स्वतःवरचा जे आत्मविश्वास आहे तो वाढेल.
या प्रकारे यामध्ये काउन्सिलिंग केलं जातं. आजचीच मी तुम्हाला एक घटना सांगू इच्छिन की आमच्याकडे एका मुलाला जे आहे ते तो हँडिकॅप्ट होता आणि त्याला जे आहे ते जास्त वेळ दिला जावा अशी अपेक्षा होती, तर त्यांनी या हेल्पलाईनचा उपयोग केला आणि त्याला त्याच्यातून मदत मिळाली. पालकांनासुद्धा या हेल्पलाईनमधून काउन्सिलिंग केलं जाईल. आपल्याकडे आजकाल ह्या ज्या परीक्षा आहेत त्याचं इतकं जे आहे ते पाल्यांवरती आणि पालकांवरती कुटुंबाकडून समाजाकडून इतकं प्रेशर येतं आणि पालक या बारावीतले जरी ते पालक असले तरीसुद्धा ते सुद्धा फार वयाने मोठे झालेले आहेत किंवा प्रौढ किंवा वृद्ध झालेले नसतात, तर त्यांच्यावरती सुद्धा जो आहे तो समाजाचा जो परिणाम त्यांच्या अपेक्षांचा होत असतो त्याच्यावरती सुद्धा ही हेल्पलाईन जी आहे ती एक रेमेडी आहे आणि त्यांनीसुद्धा या हेल्पलाईनचा उपयोग करून घ्यावा अशी मी त्यांना या आपल्या बाईटतर्फे जे आहे ते आवाहन करेन.
कॅमेरामॅन मसूद अहमदसह सोनाली पाटील, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.